नातीच्या साखरपुड्यात जेवताना हृदयविकाराने आजोबांचे निधन. अक्कलकोट तालुक्यातील बनजगोळ येथील सेवानिवृत्त केंद्रीय मुख्याध्यापक कैलासवासी कल्याणी रेवप्पा होसुरे गुरुजी, वय वर्ष पंच्याऐंशी, यांचे आज अक्कलकोट येथील बागेहळ्ळी रोडवरील सुमंगल कार्यालयात नातीचा साखरपुडा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साखरपुडा कार्यक्रम आटपून टॉवेल टोपीचा कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. शेवटच्या जेवणाच्या पंक्तीला कैलासवासी कल्याणी होसुरे हे देखील जेवण करत होते. याचवेळी त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने कैलासवासी कल्याणी होसुरे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. कैलासवासी कल्याणी होसुरे यांच्या दुर्दैवी व आकस्मिक मृत्यूमुळे अक्कलकोट परिसरात व बनजगोळ गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, सून व नातवंडे असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या सकाळी अकरा वाजता बनजगोळ येथील राहत्या घरातून निघणार आहे. कोन्हाळी येथील कमलादेवी प्राथमिक आश्रमशाळेतील सहशिक्षक रत्नकांत होसुरे यांचे ते वडील होते.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.